आपल्यासोबत राष्ट्रवादीचे amol mitkari आहेत, आपण त्यांच्यासोबत काही चर्चा करणार आहोत. अमोल, सर्वात प्रथम महाराष्ट्रात जे राजकारण सुरू आहे त्याची व्याख्या तुमच्या शब्दात तुम्ही कसे कराल?
नाही, महाराष्ट्राचं राजकारण सध्या म्हणजे कसं सुरू आहे, म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? असं आहे, एका घरात तीन भाऊ असले तरी भांडणं होत राहतात आणि भांडणं झालं तरच तो परिवार असतो. त्याच्यामुळं थोडं आगेपिछे होते, पण समेटून घेणारे आहेत ना वर बसलेले. राजकारण महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा ह्या घटना घडायच्या आणि काय घरातच आलबेल नसतं अनेकांच्या, त्याच्यामुळं काही वेगळं वर्णन करावं असं तर काही मला वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण या <coughs> अर्थसंकल्पानंतर ज्या योजना कार्यान्वित झाल्या तळागाळातल्या लोकांसाठी, त्या दृष्टीनं परफेक्ट चालू आहे.
लवकरच विधानसभा निवडणूक आहेत, प्रत्येक पक्ष आपल्या सीटा मागत आहेत. काल संजय गायकवाड यांनी पण 120 जागा आम्ही मागितलेली, आपण किती मागणार?
संजय गायकवाड 120 मागू शकतात, तर मी पण 150 जागा मागू शकतो. तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणू शकतो की राष्ट्रवादी 150 जागा लढणार, पण मी मागितल्यानं होत नाही. त्यावर संजय शिरसाटांनी पण त्यांच्या उत्तर दिलं की त्यांची भावना त्यांनी मांडली, मी माझी भावना याच्यापूर्वी पण मांडली होती. छगन भुजबळ साहेबांनी 80 जागा मागितल्या होत्या, पण शेवटी यात असं ठरलेलं आहे की वरिष्ठ पातळीवर जो तिन्ही नेते एकत्र येऊन निर्णय घेतील तितक्याच जागा आणि ज्या जागेवर आपली ताकद आहे. म्हणजे काय झालं, लोकसभेमध्ये आम्ही 10 जागा मागत होतो, पण नंतर आपली ताकद कमी आहे म्हणून आपण आणखी कमी जागा मागितल्या, नंतर मग त्यात मोजक्या जागा सुटल्या. पण जिथे ताकदच नाही त्या ठिकाणी लढण्यात काही अर्थ नाही. त्याच्यामुळे ज्या आमच्या हक्काच्या जागा आहेत त्या आमच्याकडेच राहणार आणि त्याच्या व्यतिरिक्त जिथं आम्ही ताकद निर्माण केलेली आहे त्या जागा <coughs> मागून मला असं वाटतं समाधानकारक जागेचा तिढा लवकरात लवकर महायुतीत सुटेल.
संजय राऊत हे अजितदादाला घेऊन टार्गेट करतात, काय म्हणाल?
संजय राऊत हे आहेच माणूस रिकामचोट, आपल्या विदर्भाच्या भाषेत सांगितलं तर अत्यंत रिकाम टेकडा आणि रिकामचोट माणूस आहे. रोज सकाळी उठल्यानंतर त्यांना बोलल्याशिवाय, म्हणजे एखाद्या माणसाला कसं की ॲटो रिक्षा चालक असतो एखादा, त्याला समजा काय दारू पेल्याशिवाय ॲटोच चालवता येत नाही, तशा पद्धतीने यांना बोलल्याशिवाय काही दिवसभर मीडियात प्रसिद्धीच्या झोतात राहता येत नाही. त्याच्यामुळे त्यांचं काही कोणी गांभीर्याने घेत नाही. आता अजितदादांनी प्रामाणिकपणे जर त्या अहेरीमध्ये सांगितलं असेल, म्हणजे धर्मराव बाबा आत्राम हे मोठं नाव आहे पश्चिम विदर्भामधलं, आणि पक्षाचे नेते पण आहेत, मंत्री आहेत, आणि त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम त्यांच्याच विरुद्ध आता विधानसभा लढणार आहे, अहेरी विधानसभा. त्यावेळेस वडीलकीचा सल्ला म्हणून जसा मुलीला सल्ला दिला जातो त्यावेळेस दादांनी प्रामाणिकपणे, आणि मला सांगा ना, इतका प्रामाणिकपणे बोलणारा महाराष्ट्रात दुसरा कोणी नेता आहे का? त्यांनी मागं पण एका म्हणजे मीडियाला इंटरव्ह्यू देताना एका चॅनलवर सांगितलं होतं की लोकसभेला सुनेत्राताईंना तिकीट देऊन माझी चूक झाली, प्रामाणिकपणे कबूल केलं होतं. त्याच्यामुळे हे प्रामाणिकपणे कबूल करणारा नेता अजितदादा आहे. त्यांच्या पोटात आणि ओठात वेगळं नसतं. संजय राऊत मात्र प्रचंड कपटी माणूस आहे.
त्या कपटी माणसामुळं ठाकरे परिवाराचे दोन परिवार झाले आणि पवार परिवाराचे दोन परिवार झाले. कपटीपणाचा इतिहास ज्यावेळेस महाराष्ट्रात लिहिला जाईल त्याची सुरुवात संजय राऊत या नावाकडून असेल.
सर, आपण सांगितलं कसं अजितदादांनी प्रामाणिकपणे कबूल केलं काही चूक झाली म्हणून. राजन शिंगणे आहेत, त्यांनी पण एका स्टेटमेंट दिला होता का अजितदादासोबत जाणं माझा नाईलाज होता, त्यांनी एक खतखत होती काय त्यांची मजबुरी होती?
त्यांनी आता हे स्टेटमेंट का दिलं याच्यावर त्यांनीच अधिक भाष्य करणं महत्त्वाचं आहे. त्यांची बँक अडचणीत होती त्यावेळेस अजितदादांनी त्या बँकेला भरपूर मदत करून ती बँक अडचणीतून सोडवली आणि नंतर वर्ध्याला एका कार्यक्रमासाठी आले असताना त्यांनी स्टेटमेंट दिलं, पण अद्याप तरी त्यांनी भूमिका कुठली बदललेली नाही. ज्या दिवशी ते काही भूमिका बदलतील त्या दिवशी मात्र या प्रश्नाचं मी उत्तर देईल.
रामगिरी महाराजचा म्हणजे मुद्दा जास्त पेटला आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपण म्हणजे महाराष्ट्रात आपण स्वतःहून पुढे आले आणि त्यांना विरोध केला, पण भाजप आपली महायुतीचे बाकीचे घटक पक्ष आहेत त्यांनी अजूनही त्यांच्याबद्दल काही व्यक्त केलं नाही.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्या पक्षाचा मी प्रवक्ता आहे आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता आणि त्या पक्षाची विचारधारा, त्या विचारधारेला साजेसच स्टेटमेंट मी दिलं. राहिला प्रश्न महायुतीतल्या दोन इतर लोकांचा, तर मी कसं काय त्याच्यात बोलणार? स्वतः मुख्यमंत्रीच रामगिरी महाराजांच्या भेटीला गेले होते पण सांगितलं होतं, म्हणजे स्टेटमेंटनंतर दोन माणसं भेटायला गेली होती. 4 दिवसापूर्वी अजितदादा भेटायला गेले होते आणि स्टेटमेंट दिल्यानंतर मुख्यमंत्री गेले होते की महाराष्ट्रात संतांच्या केसाला धक्का लागणार नाही. आम्ही विचारलं का संताची व्याख्या काय? संत गाडगे बाबा पाहिले आपण, अनुभवले, तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज, जे कोण्या धर्माचा विरोध शिकवत नाही. संताचा वेश परिधान करून तर सीतेला रावणाने उचलून घेऊन गेला होता. त्याच्यामुळे एखाद्यानं भगवे कपडे घातले म्हणजे तो संन्यासी होऊ शकत नाही. तसं असतं तर आसाराम बापू आज जेलात नसते. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्याच्यामुळे महायुतीतल्या दोन पक्षातल्या नेत्यांनी बोलावं हे मला अपेक्षित नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मी माझी भूमिका त्या ठिकाणी मांडली. मला एक पत्रकारांनी पण हा प्रश्न केला होता की अजितदादांनी रामगिरीची भेट कशी काय घेतली, रामगिरी महाराजांची. हा तुमच्या मनात कदाचित प्रश्न असेल. आता ठीक आहे, मी आणि युसुफ भाई आता भेटलो, पण समजा बाहेर गेल्यानंतर माझ्या हातून खून झाला एखाद्याचा, म्हणजे मी आरोपी झालो, तर यात युसुफ भाईचा दोष नाही ना. अब्दुल कलाम साहेब आसाराम बापूच्या भेटीला गेले होते 4 वर्षापूर्वी, ती घटना घडायची आणि त्याच्यानंतर आसाराम बापूंकडून दुष्कृत्य घडलं, याला अब्दुल कलाम साहेब थोडी दोषी आहेत. तसं ज्यावेळेस हे भेटले त्यावेळेस यांची चर्चा होत असताना यांना काय माहिती अशा पद्धतीनं बोलतील. त्याच्यामुळे रामगिरींच्या वक्तव्याचं कोणीही समर्थन करू नये, कोणीही समर्थन करणार नाही आणि जर समर्थन करत असाल तर हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही. कारण एखाद्या धर्माच्या धर्मसंस्थापकाबद्दल, म्हणजे माझा समजा आम्ही आता हिंदू धर्माचे आहोत, आता एखाद्या दुसऱ्या धर्माच्या माणसाने बोललं तर शेवटी आम्हाला वाईट वाटतं तर आम्ही त्यालाही बोलू शकतो.
तसं मुस्लिम धर्मियांबद्दल असेल, ख्रिश्चन धर्मी, आता आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तर लिहिलेलं आहे, मस्जिद में भी है खुदा, मंदिरों में राम है, दोनों नहीं पत्थरों में सिर्फ उनका नाम है. किंवा तुकडोजी महाराजांच्या अनेक प्रार्थनेमध्ये महम्मदानी केली प्रार्थना, विखुरला इस्लाम कराया शहाणा, असे जे काही वाक्य आले ते ही संतांची शिकवण किंवा वारकरी संप्रदायाची शिकवण. तुकाराम महाराजची पालखी जाते दरवर्षी देहूवरून पंढरपूरला. पहिली आरती कुठं होते? अनगडशहा बाबाच्या दर्ग्यावर. म्हणजे तुकाराम महाराजच्या पालखीची पहिली आरती जर दर्ग्यावर होत असेल तर हिंदू मुस्लिम हे नातं किती घट्ट आहे. सलमान खान 1.5 दिवसाचा गणपती बसवते का नाही? बसवते ना. nitesh rane किती काही बोलू द्या, पण सलमान खाननी गणपती, आता एक तर सातारचे SP आहेत, त्यांनी पण गणपती बसवलं. त्याच्यामुळे हे सगळं हिंदू मुस्लिम हे आता अलीकडं काही लोक पेरायला लागलेत, पण महाराज लोकांनी तरी समाजाला दिशा देण्याचं काम करायचं असतं, समाजाला भडकवायचं काम करायचं नसतं. त्याच्यामुळे अशा भडकाऊ भाषण देणाऱ्या व्यक्तीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही समर्थन करत नाही.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र काही म्हणजे महिन्यापूर्वी आपल्या 2-3 महिन्यापूर्वी आपल्या गाडीवर हल्ला झाला होता. आता nitesh rane यांचं वक्तव्य, नंतर रामगिरी महाराज, असं वाटत नाही की महाराष्ट्रात म्हणजे पोलिसांना यंत्रणा किंवा गृह विभाग कमी पडत आहे?
असं आहे, लोकशाही मानणाऱ्या लोकांना साधारणपणे असं वाटत असतं की लोकशाहीमध्ये आपण मोकळा श्वास घेतला पाहिजे. माझ्या गाडीवर हल्ला झाला, का झाला, का केला, कोणी केला, ते सगळं आता महाराष्ट्रात समोर आलं. आता त्याच्यावर मी जर अजून काही बोललो तर अजून वेगळे वादविवाद होतील. त्याच्यापेक्षा तो विषय आता जवळपास संपला. ठीक आहे, माझ्यासारख्याच्या गाडीचे 2 काच फुटले, आता त्याचा थर्ड पार्टी इन्शुरन्स होता, त्याच्यामुळे मला भरावं लागले. इन्शुरन्स काढलेला असता तर तेही पैसे पडले नसते. मला दुःख या गोष्टीचं आहे की त्या हल्ल्यात ज्यानं प्रवृत्त केलं त्याच्या तिसऱ्या ठिकाणाहून आलेल्या माणसाच्या एका उद्रेकामुळे एका तरुण पोराचा जीव गेला. ही हानी कुठून भरून काढणार तुम्ही? तो राणेचा पोरगा काही बोलतो, तो म्हणतो की मिटकरीचा धर्म तपासण्याची वेळ आहे. त्याला आमचं चॅलेंज आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की जे वराह जयंती साजरी करतो म्हणतोय तू, विष्णूचे एकूण किती अवतार आहेत, तो विष्णूचा कितवा अवतार आहे वराह, आणि त्याच्यानंतर हिंदू धर्मात किती वेद आहेत, किती शास्त्र आहेत, किती पुराणं आहेत आणि याची नावं काय, हे त्या राणेच्या पोरांनी बसून माझ्यासमोर सांगावं. ज्याला कवडीची अक्कल नाही ती माणसं आता धर्म सांगायला लागली. माझा धर्म मला पाकिस्तानमध्ये पाठवल्यापेक्षा त्यालाच नेपाळमध्ये पाठवावं असं लोकांची इच्छा आहे. त्याच्यामुळे प्रश्न असा आहे की हे जे काही सध्याचं वातावरण बनवलं जातं आहे यावर गृह खात्याचा अंकुश असला पाहिजे. असे चिथावणी देणारे जे काही आमदार असतील नितेश राणेसारखे, याच्यावर सुद्धा कायद्याचा वचक असला पाहिजे. काही वचक आहे का नाही? माझी तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला विनंती आहे, आम्ही पत्र पण दिले, पण आता त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षाच आम्ही करू शकतो साहेब. आम्ही काही त्यांना आदेश तर देऊ शकत नाही, पण पुरोगामी महाराष्ट्राला ह्या गोष्टी शोभणाऱ्या नाहीत. आणि विशेष म्हणजे मी मुस्लिम समाजाचा आणखी एक आभार याच्याकरता मानतो की गणेश विसर्जन आणि ईद उल फित्र म्हणजे आहे ना, ईद ए मिलाद म्हणजे पैगंबर साहेबाची जयंती असते मला वाटतं, हे दोन्ही एकाच दिवशी आल्यानंतर सुद्धा वक्फ बोर्डाचे काही अधिकारी किंवा मुस्लिम धर्मगुरू यांनी एक धडाकेबाज निर्णय घेतला की गणपती विसर्जनाच्या 2 दिवसानंतर ते ईद साजरी करणार. म्हणजे सामाजिक सलोखा जपण्यासाठी एक समाज पुढे येतोय. मध्यंतरी मनसेचं एक आंदोलन होतं की नमाजाच्या संदर्भामधलं, त्यावेळेस शिर्डी संस्थांनी पण शिर्डी संस्थांच्या आरतीला अडचण होऊ नये म्हणून शिर्डीच्या मुस्लिम बांधवांनी नमाजाचे म्हणजे मस्जिदवरचे भोंगे बंद केले होते. मग जर एक भाऊ आपल्या शांततेनं सहकार्य करत असेल तर त्याचं सहकार्य स्वीकारून पुढे गेलं पाहिजे, तर त्याला चिथावणी देण्याचं काम या गोष्टी अशा पद्धतीने व्हायला नको. जो निर्णय आता गणेशोत्सवाच्या संदर्भात मुस्लिम समाजाने घेतला त्याबद्दल खरोखर त्यांचा आभार मानावा वाटतो. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे कोण्या एका पक्षाचे नसतात. मुख्यमंत्री हे पद संविधानिक पद आहे, ते कोण्या एका धर्माचे नसतात. ते त्या पदावर असताना त्यांनी सर्व जनता माझी रयत आहे असं, म्हणजे शिवाजी महाराजांचा आपण काय आदर्श घ्यावा, तर शिवाजी महाराजांनी 1674ला राज्याभिषेक झाल्यानंतर सर्व रयत माझी जनता म्हणजे माझी लेकरच समजा, तर लेकराप्रमाणे शिवरायांनी त्यांना वागवलं, म्हणून 400 वर्षानंतर शिवाजी महाराजांना आपण सर्व अभिवादन करतो. आणि हीच पॉलिसी ठेवून महाराष्ट्राच्या महायुती सरकारने आगामी काळात काम केल्यास 2024मध्ये महायुतीची सत्ता येईल. आणि जर कुठल्या गोष्टीला प्राधान्य दिलं, खतपाणी दिलं, दंगे व्हायला प्रवृत्त केलं तर महाराष्ट्र अशांत राहील. आणि ज्या यशवंतराव चव्हाणांचा आम्ही महाराष्ट्र म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, तो धुमसत राहील. त्याबद्दल जे काही प्रामाणिकपणे मला करता येईल ते मी करतोय. आणि माझा नेता अजितदादा त्या विचाराचा असल्यामुळे दादांच्याच नेतृत्वात आम्ही सर्व काम करतो.
हे होते amol mitkari यांनी सांगितले का संजय राऊत यांना हे भिकारचोट आहे आणि nitesh rane यांना नेपाळमध्ये पाठवलं पाहिजे. जका खान, वाशिम, Mumbai Tak.